खरं तर ही गोष्ट माझ्या खूप दिवसापासून कानावर येत होती, पण मी पण एका पक्षाच्या राष्ट्रीय स्तरावर काम करत आहे, तर मी विचार केला की ठीक आहे, जेव्हा मी कामातनं फ्री होईन तेव्हा या गोष्टीवर उत्तर देईन. ते प्रकाश महाजन यांना मी एकच म्हणेन की साहेब, जर तुम्हाला वाटतंय की मी गुंड आहे किंवा काय, तर वेळोवेळी जेव्हा तुम्हाला वाटली आवश्यकता तेव्हा तुम्ही मलाच कॉल केला होता. जेव्हा औरंगाबादला बैठक झाली, उस्मानाबादला तुम्ही मला रेस्ट हाऊस येऊन भेटले, तेव्हा तुम्ही मला तुमचे म्हणणं काय आहे ते सांगितलं, सारंगी महाजन यांचं म्हणणं सांगितलं, दोघांनाही समोर बसवलं. एवढे वर्ष जेव्हा तुमचा वाद होता तेव्हा तुम्ही बोलत नव्हते, माझ्या माध्यमातून कुठे बोलायला लागले, त्याच्यानंतर तुमचं जज मिडिएशनपर्यंत ते प्रकरण गेलं. एवढं करून सुद्धा जर तुम्ही मला गुंड बोलत असाल तर प्रकाश महाजन तुम्ही कोण ठरवणार आहे की मी गुंड आहे की नाही? मी आज समाजात काम करतो, लोकांना विचारा की मी खरंच गुंड आहे की नाही. प्रकाश महाजन नाही ठरवू शकत. आणि हे जे प्रकरण आहे ते दोघंही, म्हणजे मी एकालाच कोणाला बोलत नाही की प्रकाश महाजन, सारंगी महाजन यांना काही काम नसतं मला तरी वाटतं. फक्त मीडियासमोर येणं, जनतेची सहानुभूती घेणं आणि काहीतरी करून फक्त आपल्या ती हवाबाजी चालवणं. खरं तर दोघांनाही मी आजपर्यंत जेव्हा त्यांना माझी आवश्यकता लागली तेव्हा मी हजर होतो, दोघांनाही मी मदत केली. आणि हे जनता सांगेल, हे धाराशिवची जनता सांगेल तेव्हा मी त्यांना काय मदत केली काय नाही केली. इव्हन एवढं आहे की त्या दोन्ही पार्टीमध्ये मी समेट घालून घालला, घडवल्यानंतर सुद्धा जज मिडिएशनपर्यंत ते गेलं. जज मिडिएशन झाल्यानंतर परत त्यांनी त्या बाउंड्री तोडल्या, परत एकमेकांवर खटले त्यांनी दाखल केले. आणि आज तुमच्या मला पण कुठेतरी वाटतं की महाजन मुंडे परिवार आहे, त्यांच्यामध्ये हे वाद आहेत, हे रस्त्यावर येऊ नये, कुठेतरी ते संपावे, कुठेतरी मी प्रयत्न केले, मी एवढा मोठा तर नाही पण प्रयत्न केले. आज ते प्रयत्न असफल झाले आणि त्याच्यानंतर मग परत दोघांनाही असं वाटतंय, प्रकाश महाजन तर टी व्हीवर बऱ्याच वेळा बोलले की मी गुंड आहे, सारंगी महाजन पण माझ्या नावाने बदनामी करतात. तर आज मला हे एक लक्षात आलंय की या परिवारासाठी आपण काहीही करा पण यांना त्याची कदर नाही, हे शेवटी वाईटच बोलणार. जागेचं आता कसं आहे सर की मी दोन हजार एकवीसपासून त्या प्रकरणामध्ये, न्यायालयातलं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये माझा काही संपर्क संबंध नाही आहे आणि ह्या दोन्ही प्रकाश महाजन, सारंगी महाजन या दोघांशी संपर्कात नाही आहे. तर मला आता सध्या तिकडे काय स्टेटस आहे ते मला माहीत नाही. पण प्रकाश महाजन यांनी आता नाही, दोन हजार पंधरा सोळापासूनच त्यांनी मीडियावर नेहमीच हे स्टेटमेंट दिले आहे की योगेश पिंगळे हा गुंड आहे, हा मला उस्मानाबादला येऊन शिवीगाळ करतो, मला धमकवतो, यांनी म्हणजे नाही त्या गोष्टी त्यांनी टिप्पणी केली होती. तर मला एकच म्हणायचं आहे की आता पण जेव्हा आता हे प्रकरण त्यांचं चालू होतं, दहा दिवस जवळजवळ मीडियावर चालू होतं, तेव्हा पण त्यांनी कमीत कमी पाच सहा वेळा त्यांनी माझ्या नावाचा उल्लेख केला की प्रकाश महाजन तुम्ही कोणी नाही ठरवणार आहे की मी गुंड आहे की नाही. मी ज्या जनतेसाठी काम करतो ती जनता सांगेल की मी गुंड आहे की नाही.
काय नेमकं करण्यात आलं?
आता कसं आहे की कायदेशीर नोटीस पाठवण्यासाठी मला तरी तेवढा वेळ नाही, यांच्याकडे वेळ असेल, पण जर समजा आता परत त्यांनी पुन्हा ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर मला नक्कीच त्या गोष्टीसाठी विचार करावा लागेल. कारण की शेवटी बघा, आता मी नव्हतो इकडे, माझ्या घरच्यांनी सांगितलं, माझ्या मित्रपरिवाराने सांगितलं की बघ योगेश, सारखं सारखं तुझं नाव प्रकाश महाजन घेत आहेत की हा गुंड आहे, हा मला शिवीगाळ करतो, यांनी मला धमकवलं. तर तेव्हा कुठेतरी घरचे बोलले की आपण जर आता किती जर शांत बसलो तर लोकांना हे वाटेल की खरंच आपण गुंड आहोत. तर एकदा कमीत कमी तू समोर जाऊन एकदा उत्तर दे, त्याच्यानंतर जर नाही त्यांना समजलं तर नक्कीच आम्ही त्यांना एक नोटीस पाठवू.